36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भारवाडी नजीक असलेल्या IRB booth पॉईंटवर शुक्रवारी सकाळी एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. दोन मित्रांमध्ये झालेल्या आपसी वादातून एकानं दुसऱ्यावर धारदार शस्त्रानं वार करून त्याला जागीच ठार केलंय. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री नागपूरहून अमरावतीच्या दिशेने दुचाकीने जात असताना दोन तरुण भारवाडी येथील IRB बूथजवळ थांबले होते. विश्रांतीसाठी त्यांनी आपली दुचाकी आणि एक बॅग एका बाजूला ठेवली आणि चादर टाकून झोपले. मात्र मध्यरात्री किंवा पहाटेच्या सुमारास त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून जोरदार वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि आरोपीने सोबत असलेल्या धारदार शस्त्रानं पीडित तरुणावर 8 ते 10 वार केले. या हल्ल्यामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेतील मृताचं नाव विमल सतीश अग्रावत, राहणार गांधीनगर, राजकोट, राजस्थान असं असल्याचं निष्पन्न झालंय. हत्येनंतर दुसरा आरोपी घटनास्थळावरून फरार झालाय, तर पोलीस त्याचा शोध घेत आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7च्या सुमारास IRB point बूथवरील कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही घटना येताच त्यांनी तातडीने तिवसा पोलीस स्टेशनला माहिती दिली आहे. माहिती मिळताच तिवसा पोलीस प्रशासनासह अमरावती गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तिवसा उपजिल्हा रुग्णालयात पाठवलाय. पुढील तपास तिवसा पोलीस स्टेशन करते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.